श्री येडेश्वरी देवी चैत्र यात्रा महोत्सव दोन हजार पंचवीस, येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. राज्याचा परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्हा पालकमंत्री ह्या नात्यानं सर्व भक्तगणांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ह्या यात्रेला दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवता. साधारणतः दहा ते बारा लाख लोक ह्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी या ठिकाणी येत येऊन आशीर्वाद घेत असतात आणि येडेश्वरी देवीची जत्रा म्हणजे श्रद्धा आणि उत्साहामध्ये दरवर्षी साजरी केली जाते. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी परिवहन विभागाच्या माध्यमातून बसेसची सुविधा सुद्धा निर्माण करण्यात आलेली आहे. आरोग्य विभागाकडून ज्या ज्या सुविधा हव्या आहेत, वैद्यकीय सुविधा, स्वच्छ आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर महावितरणकडून जी काही सुविधा करायची आहे त्या सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी सर्व यात्रेकरूंना नम्र विनंती करतो की आपण दरवर्षी ज्या उत्साहामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होतात तशाच पद्धतीने या यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि आईचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय येडेश्वरी.